ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
लंका तर आम्हीच जाळणार, फडणवीसांचा पहिल्यांदाच एकनाथ शिंदेंवर थेट हल्ला, तर युतीत दरी का वाढली? महाराष्ट्राच्या सत्ताधारी आघाडीतील भाजप आणि शिवसेना पक्षात हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आता उघडपणे संघर्ष सुरू झाला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आतापर्यंत वादग्रस्त वक्तव्यावर मौन बाळगले होते. पण बुधवारी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लंकादहनाच्या विधानाला थेट आणि आक्रमक उत्तर देत युतीतील वाढत्या तणावाला जाहीरपणे मान्य केले आहे. भाजपची तुलना रावणाशी करणाऱ्या शिंदे गटाला लंका तर आम्हीच जाळणार, कारण आम्ही श्रीराम भक्त आहोत, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठमकावून सांगितले आहे. पालघर जिल्हा परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचारसभेत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजपचे नाव न घेता अप्रत्यक्षपणे निशाणा साधला होता. शिंदे म्हणाले होते की रावणही अहंकारी होता आणि त्याची लंकाही जळून खाक झाली. तुम्हालाही 2 डिसेंबरला असेच करायचे आहे. या वक्तव्यावर मौन सोडत देवेंद्र फडणवीस यांनी सडेतोड उत्तर दिले. ते म्हणाले, जे कोणी आमच्याबद्दल काही बोलतात त्यांना दुर्लक्षित करा. ते म्हणतात की आम्ही त्यांची लंका जाळू, पण आम्ही काय लंकेत राहणारे लोक नाही. आम्ही भगवान श्रीरामाचे अनुयायी आहोत, रावणाचे नव्हे. आणि आम्ही जय श्रीराम बोलणारे लोक आहोत आणि कालच आम्ही राम मंदिरावर धर्मध्वजा फडकावलेली आहे. भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षांची विचारधारा हिंदुत्वावर आधारित असूनही त्यांच्या सातत्याने संघर्ष वाढत आहे. सर्वात मोठा तणाव स्थानिक संस्थांच्या निवडणुकीत म्हणजेच नगरपंचायत आणि जिल्हा परिषद यामध्ये दिसून येत आहे. भाजप शिवसेनेच्या काही नगरसेवकांना आणि पदाधिकाऱ्यांना पक्ष फोडून आपल्या पक्षात घेत आहे. यामुळे तळागाळातील संघटना कमकुवत होत असल्याची भीती शिवसेनेला वाटत आहे. भविष्यात आपल्या पक्षाचे अस्तित्व धोक्यात येऊ नये यासाठी शिवसेनेने या भरतीविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. स्थानिक पातळीवरील भाजपच्या या कृतीचा निषेध म्हणून अलीकडेच शिवसेनेच्या मंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणाऱ्या कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकला होता. हा विरोध इतका वाढला की त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिल्लीत जाऊन थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घ्यावी लागली. दिल्लीत अमित शहा यांनी मध्यस्थी केल्यानंतर जर शिवसेनेने भाजपच्या नेत्यांना पक्षात घेतले नाही तर भाजपही शिवसेनेच्या नेत्यांना घेणार नाही असे आश्वासन दिल्याचे बोलले जात आहे. मात्र या आश्वासनानंतरही स्थानिक पातळीवर संघर्षाची स्थिती कायमच आहे, ज्यामुळे फडणवीस यांना पहिल्यांदाच इतके थेट आणि सार्वजनिक विधान करावे लागले आहे. यामुळे युतीतील सब कुछ ठीक है म्हणजे सर्व काही ठीक आहे या प्रतिमेला तडा गेलेला आहे. अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.